श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की 2025मध्ये 30 मार्चला गुढीपाडवा आलेला आहे. तर या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्याला सोने चांदीपेक्षा मौल्यवान ही 10 रुपयांची वस्तू खरेदी करायची आहे. पहा, वर्षभर घरामध्ये भरभराट होईल. तसं तर आपण पहा की या शुभमुहूर्तावरती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती सोनं खरेदी करायचं असतं, चांदी खरेदी करायची असते. आता सोनं खरेदी करणं म्हणजे खूप अवघड झालेलं आहे. पहा, आपल्यासारख्या सामान्य माणसाला तर सोनं खरेदी करणं अगदी अशक्यच आहे. पहा, एवढ्या ह्याच्यावरती सोन्याचे भाव गेलेले आहेत. आणि त्यानंतर पहा, मग आपण चांदी खरेदी करू शकतो. चांदी जर नाही आपल्याकडून शक्य झाली तर पहा, आपण कुठल्याही धातूच्या वस्तू पहा आपल्याला ज्या हव्या असतात, म्हणजे पाहता थोडक्यात जर सांगायचं झालं की तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून कुठली मूर्ती घ्यायची आहे तर ती मूर्ती घेऊ शकता, कारण हा शुभ मुहूर्त आहे. आपल्या मराठी महिन्यामध्ये पहा, म्हणजेच या गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं आणि त्यातलाच पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. आणि आपण वर्षाची सुरुवात जर अशी चांगल्या शुभ गोष्टीने पहा, आपण ह्या शुभ मुहूर्तावर आपण जर चांगल्या वस्तू ज्या आपल्याला हव्या आहेत त्या जर आपण खरेदी केल्या तर त्याचं आपल्याला निश्चितच आपल्याला त्याचं फळ हे भरभरून मिळेल. कारण आपल्या घरामध्ये आपण जर चांगल्या वस्तू खरेदी करणं आणि जर आपले विचार चांगले ठेवले तर त्याचा आपल्याला हे लाभच होत असतो. कारण आपल्या जसं आपण विचार करतो, जसं आपण कृती करतो, तेचच परिणाम आपल्या मनावरती होत असतात. आणि मग आपल्याला बऱ्याच दिवसांपासून कुठलेही देवाची मूर्ती, आता कोणी म्हणाल की माझ्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही, माझ्याकडे महालक्ष्मीची मूर्ती नाही, माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नाही, जी मूर्ती आपल्याला घ्यायची होती ना, तर आपण ती मूर्ती या शुभ मुहूर्तावरती गुढीपाडव्याच्या घेऊ शकतो. म्हणजेच काय झालं की पितळ वस्तू झाली. आता आपण सोनं चांदी तर आपल्याला माहिती आहे की सोन्याची वस्तू खरेदी करायची, चांदीची पण तुम्ही अतिशय शिक्का एखाद्या देवीचा म्हणजे महालक्ष्मी मातेचा शिक्का वगैरे पण तुम्ही चांदीचा घेऊ शकता. आपण पितळेचे तुम्ही मूर्ती, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्ही मूर्ती घेऊ शकता. तांब्याचे देवासाठी तुमच्याकडे जर ताट नसेल, तांब्या नसेल किंवा छोटी डिश वगैरे तांब्याची वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता. तांबा, पितळ या सर्व तुम्ही वस्तू घेऊ शकता. त्यानंतर पहा, आपल्या घरामध्ये जर एखादा फोटो आपल्याला जर घ्यायचा असेल बऱ्याच दिवसांपासून आणि तो आता आज घेईल उद्या घेईल असं जर होत असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. लक्ष्मीनारायणचा फोटो नसेल तर तो तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे 64 योगिनी यंत्र नसेल दरवाजावरती लावायचं तर ते घेऊ शकता. कुबेर यंत्र, श्रीयंत्र तुमच्याकडे हे जर नसेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. कुबेर मूर्ती घ्यायची असेल तर तीही घेऊ शकता, पण ती देवघरामध्ये आपण पूजत नाही. एक तर घरामध्ये उत्तर दिशेला पूजतो किंवा मग तिजोरीमध्ये आपण ती कुबेर मूर्ती पूजतो, ही घेऊ शकता तुम्ही. आता आपलं हे चैत्र नवरात्र सुरू होणार आहे तर तुम्ही कवड्या, गोमती चक्र किंवा कमळगट्ट्याची माळ, मणी हे पण घेऊ शकता. स्वस्तिक घेऊ शकता. छान नवीन वर्ष सुरू होणार आहे तर तुम्ही नवीन वर्षाच्या घरावरती म्हणजे घराच्या दरवाजावरती, मुख्य दरवाजावरती तुम्ही स्वस्तिक लावू शकता. तुमच्याकडे जर कासव नसेल तर मग तुम्ही कुठल्याही धातूचं कासव घेऊ शकता. क्रिस्टलचं सुद्धा तुम्ही कासव या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती घेऊ शकता. अशा ह्या भरपूर वस्तू आहेत की त्या आपण या शुभ मुहूर्तावरती घेऊ शकतो. या वस्तू खरेदी करायच्या असतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे किंवा ज्यांना माहिती नव्हतं त्यांनी नक्की त्यांच्याकडे जी वस्तू यातली नसेल ती खरेदी करा. आता ज्यांच्याकडे आहे त्यांनी डबल वस्तू खरेदी करण्याची काहीच गरज नाही. तुमच्याकडे जर एक मूर्ती आहे तर तुम्हाला डबल मूर्ती खरेदी करण्याची काही गरज नाही आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी ह्या वस्तू असतील तर कशासाठी डबल वस्तू खरेदी करायच्या? जी आपल्याकडे वस्तू नाही ती आपण खरेदी करू शकतो. नवीन वस्त्र आहे, देवांसाठी आपण कपडा आणू शकतो नवीन. पहा म्हणजे देवघरामध्ये अंतरण्यासारखी वस्त्र, आपण ज्या वस्तू आहे ना देवांसाठी त्या आपण या वस्तू यामध्ये आपण खरेदी करू शकतो. किंवा तुमच्याकडे एखादं पुस्तक नसेल की जो ग्रंथ आहे तो तुमच्याकडे बऱ्याच दिवसांपासून घ्यायचा होता, तो घेतला नाही, तुम्ही तेही खरेदी करू शकता या शुभ मुहूर्तावरती. आणि किचनमध्ये तुमच्या घरामध्ये तुम्हाला जी वस्तू हवी आहे तीसुद्धा तुम्ही घेऊ शकतो. म्हणजे घेतली तर चांगलीच आहे, कारण या मुहूर्तावरती आता आपल्याला सोनं चांदी जसं माहिती आहे ना की आपल्याला ते मोडण्याची गरज येत नाही आणि त्याच्यामध्ये वाढच होत जाते, तसंच आहे हे पण. आपण जर कुठली वस्तू जी गरजेची आहे, भीमसेनी कापूर पहा आपल्याला नेहमी लागतो, मग आपण तो या मुहूर्तावरती खरेदी केला तर चांगला आहे ना. तुम्हाला ज्या वस्तू नाही आहेत तुमच्याकडे त्या तुम्ही नक्की आवर्जून खरेदी करायचा. प्रत्येक वस्तूचा वेगवेगळा लाभ असतो, प्रत्येक वस्तू ही खरेदी करणं गरजेचं असतं. आपल्याकडे नसेल तर आपण खरेदी करायची असते, आपल्याकडे जर असेल तर कशाला डबल खरेदी करायची. कोणाकडे घंटी नसेल किंवा घंटी आपली तुटली आहे, फुटली आहे तर ती आपण अगोदरच काढून टाकायची आणि दुसरी नवीन घंटी घ्यायची. ही वस्तू तुम्ही घेऊ शकता. पण आता ह्या झाल्या वस्तू की आपण काय घेऊ शकतो. पण आता समजा आपल्याला कुठलीच वस्तू घेणं शक्य नाही आहे तर आपल्याला एक 10 रुपयांची साधी वस्तू आपल्याला घ्यायची आहे पा, जी आपल्याला फक्त किराणा दुकानामध्ये भेटेल, कुठेही लांब जाण्याची गरज नाही. तुम्हाला सर्वांना धने माहीत आहेत. धने म्हणजे धन आहे. जसं आपण सोने चांदी जसं धन समजतो किंवा आपल्या घरामध्ये पैसा वगैरे आपण धन समजतो, त्याचप्रकारे धने हे सगळ्यांना माहिती आहेत. ते धने आपल्याला खरेदी करायचे आहेत. तुम्ही हळकुंडसुद्धा खरेदी करू शकता. आणि गूळ तर धने आणि गूळ याला खूप खूप असं महत्त्व आहे. तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून धने, गूळ आणि किंवा धने हळकुंड 10-10 रुपयांच्या वस्तू भेटतील तुम्हाला. ह्या धने आणि हळकुंड 10-10 रुपयामध्ये वस्तू भेटतात का नाही, पण त्याचा लाभ किती आहे पहा. धने खरेदी करणं म्हणजे आपण धन खरेदी केलेलं आहे या गुढीपाडव्याच्या दिवशी, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी. तर चला मग आज तुमच्यासाठी मी हीच वस्तू घेऊन आले होते की 10 रुपयांची सोनं चांदीपेक्षाही आपल्याला मौल्यवान कोणती वस्तू खरेदी करायची आहे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती. तर ही वस्तू आपण खरेदी केल्याने पहा वर्षभर घरामध्ये भरभराट होईल. धन आणि हे आपल्या घरामध्ये जर आपण या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर वर्षाच्या पहिल्याच दिवशी, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी खरेदी केलं तर आपण तिथून पुढे आपण धन खरेदी करू जाईल असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळेच आपल्या घरामध्ये मी तुम्हाला सांगितले की वर्षभर घरामध्ये तुमच्या भरभराट होईल, त्यासाठी तुम्हाला या गुढीपाडव्याच्या दिवशी धने खरेदी करायचे आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.